जय भगवंता बाळोमा प्रभो परमेश्वरा ओम नमः शिवाय प्रभो. खाली बघा. गृहउद्योगाचं हे आहे वातावरण होय ना?
हा, उदयनराजेंच्या आणि मामांच्या आशीर्वादानं चालू केलेलं आहे.
अरे वा, छान. हा हा, असू दे असू दे, बस बस दे बस बस.
बरेच दिवस झाले.
राजू भैया, वाट लावा एक वाटी नोट.
हम्म दोन मिनिटं ते हे गेले पेटवायला. हम्म
आहे की अहो, तुमचा माणूस त्याची आई
रुपेश दादा या,
आहे की
रुपेश दादा या की. अहो नाही, अहो तुम्ही पाहुणे आमचे आज, या या.
तुम्ही आहे.
तुमचे पाय लागले हे.
जय स्वामी समर्थ महाराज. ओम नमः शिवाय.
जय
बाळोमा विठ्ठला पांडुरंगा शिव शंभो. बाळोमाच्या नावाने स्वामी समर्थ महाराज की जय.
चांगलं की जय. आपण सर्वजण येथे एक आनंदाचा क्षण उपभोगतोय. आज साक्षात
रुपेश दादा या. थांबा जरा, जरा थांबा, त्यांना येऊ द्या.
आमचे मार्गदर्शक गुरु आदरणीय कृष्णात महाराज डोने यांचं या ठिकाणी आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं अथवा आमच्या सर्व जे काय आम्ही सामाजिक कार्य करतो आमच्या विविध संस्थांच्या वतीनं आपलं इथं स्वागत करतो. खरं तर दोन दिवस प्रफुल्ल तर माझं फोनवर खूप बोलणं चाललं होतं आणि सगळ्यात उत्सुकता आहे ती आदरणीय महाराज साहेबांनी आपली भेट होण्याची.
हम्म.
आज तुम्ही त्या वेळात वेळ काढून इथं आलात, आमच्या ऑफिसला आपले पायधूळ दिलीत, त्याबद्दल मी आपले आमच्या स्वामी समर्थ कृपा एंटरप्राइजेस आणि स्वा सप्ततारा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं आपले शतशः आभार मानतो.
धन्यवाद.
कारण साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा असे म्हणतात, तर आज खऱ्या अर्थाने आमची दिवाळी आहे असं आम्ही समजणार आणि आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम राहोत एवढीच मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आम्ही जे काही हा व्यवसाय मांडलाय, जवळपास अकराशे सोळा महिला आता विविध ठिकाणी काम करतायत घरात, घरगुती महिला उद्योग देतो आपण त्यांना, त्यात त्या व्यवसायाला आपल्या आशीर्वादानं आणखीन चालना मिळावी एवढीच मी सदिच्छा व्यक्त करतो.
अरे वा, बर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आपल्याला आमच्या सातारी कंदी पेढे आणि आमच्याकडून एक हार स्वीकारावा अशी विनंती करतो.
ठीक.
बाळूमामांच्या नावानं चांगलं.
जय भवानी, जय शिवाजी.
शंकरा, केदारनाथा, भैरीनाथा, मल्हार मार्तंडा, प्रभो परमेश्वरा, जे काय स्वामी समर्थ महाराजांच्या नावानं जे कहा गृहनिर्माण उद्योग समूह आहे, या समूहाचा वटवृक्ष निश्चितच इथून पुढे कर्त्या कार्यामध्ये होईलच. या कर्त्या कार्यात सर्व जे सभासद असतील, ट्रस्टी असतील, चेअरमन असतील, कामगार असतील, यांना बाळूमामांचा आणि स्वामी समर्थ महाराजांचा, मल्हार मार्तांचा शुभाशीर्वाद निश्चितच आहे. मी सुद्धा या प्रसंगी भेट देऊन तुमच्या कार्यात सदिच्छा आणि शुभाशीर्वाद देतो. बोला बोला बाळूमामाच्या नावाने
चांगलं.
जय बाळू.